पिल्लू, ए पिल्लू, दीदीला उठवतोय. ए पिल्ला, पिल्लू, ए बच्चा, दीदीला उठवतोय तू झोपेतून. <laughs> उठ म्हणा दीदी, उठ लवकर, सकाळ झाली आहे. ही बघा, माझी मुलगी झोपली आहे आणि हे पिल्लू तिला उठवतोय झोपेतून, उठ म्हणून. बघितलं? आणि हो, काल मला एका ताईची कमेंट आलेली की असे पप्पींना म्हणजे टीका नाही लावत, तर ते सॉरी, ॲक्च्युली माझ्या मुलीने तो टीका लावला. ते तिथे देवाची पूजा करत होती ना, तर तिने तो कुंकू घेतला आणि त्यालाही लावला. नाही, आम्ही याची काळजी करू. ए पिल्लू, पिल्लू, दीदीला उठवते बेटा, दीदी झोपली अजून. हा पिल्ला, ए पिल्लू, उठव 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 उठव, दीदीला उठव. बोल दीदी सकाळ झाली, उठा आता.